धनंजय मुंडेंना सर्वात मोठा धक्का. महायुतीमधूनच त्यांच्या राजीनाम्यासाठी आता आक्रमकपणा स्वीकारला जातोय. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांवरती त्यांच्या राजीनाम्यासाठी दबाव. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. मागच्या अनेक दिवसांपासून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय, पण अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत आणि म्हणूनच त्यांचा राजीनामा घेतला गेलेला नाही. पण आता सरकारमधील सामील असलेले एकनाथ शिंदेचे नेते आक्रमक झालेले आहेत. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये काही कणखर सवाल त्यांनी उपस्थित केले. धनंजय मुंडेंमुळे सरकारची बदनामी होत आहे, त्यांच्यावरती गंभीर आरोप झालेले आहेत, त्यामुळे तात्पुरता का होईना त्यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली. याशिवाय धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची जबाबदारी कोणाची आहे, देवेंद्र फडणवीसांची की अजित पवारांची, असे सुद्धा प्रश्न त्यांनी विचारले. त्यामुळे मुंडेंच्या अडचणीमध्ये आता वाढ झालेली आहे. दुसरीकडे बीडमध्ये घोटाळा झाला असा आरोप सुरेश धसांनी केला होता आणि या प्रकरणाची चौकशी सुद्धा अजितदादांनी लावली आहे. या प्रकरणाच्या सगळ्या फाईल्स अजितदादांनी मागितल्या आहेत. याशिवाय कलेक्टरांना सुद्धा बोलावलं आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेंना धक्का बसण्याची शक्यता आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.